राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायत प्रशासनाने अतिक्रमण हटाव मोहिमेचा घेतलेला निर्णय विकोपाला गेला असून एका गटाने महिला ग्रामसेविकेला भर आठवडे बाजारात रक्तबंबाळ करत मारहाण केली. तसेच ग्रामपंचायतीचे इतर कर्मचाऱ्यांसह पदाधिकाऱ्यांनाही मारहाण झाल्याने गावात तणावात्मक परिस्थिती निर्माण झाली आहे. हल्ल्याची माहिती समजताच ग्रामसेवक संघटनेसह पंचायत समितीचे अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढत पोलीस व महसूल प्रशासनासमोर ठिय्या मांडत आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. ग्रामसेवक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष युवराज ढेरे व तालुका अध्यक्ष दादासाहेब भिंगारदे यांनी आज दिनांक सोळा एप्रिल पासून जिल्हाभर ग्रामपंचायतीचे कामकाज बंद आंदोलन सुरू होणार असल्याचे सांगितले. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत ग्रामसेवक कामकाज बंद ठेवणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी जाहीर केले. म्हैसगाव ग्रामपंचायतीमध्ये गेल्या काही दिवसापासून अतिक्रमण मोहिमेवरून अंतर्गत धुसफूस सुरू होती. ग्रामपंचायत भरणा करण्यासाठी गेलेल्या ग्रामसेविका पठाण यांना गावातील काही अतिक्रमी धारकांनी घेराव घालत शिवीगाळ केली. त्यानंतर जोरदार मारहाण करत असताना नाकातोंडातून रक्त येईपर्यंत मारहाण केली. तसेच दोन्ही पायावर गंभीर मारहाण करीत एका गटाने घटनास्थळी आलेल्या ग्रामपंचायतीचे क्लर्क कर्मचाऱ्यांनाही रडारवर घेत मारहाण केली. यावेळी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या दुकानावरही हल्ला चढविण्यात आलाय. यामध्ये ग्रामस्थांच्या चर्चेनुसार महिला ग्रामसेविका शकिला पठाण यांच्यासह ग्रामपंचायत क्लर्क तुषार विधाटे, कैलास केदार, विलास बुळे यांनाही मोठी मारहाण झाली आहे. भाऊसाहेब यादव व प्रकाश यादव यांनाही एका गटाने मारहाण करीत गंभीर जखमी केल्याचे समजते. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या पाच जणांना नगर येथील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचे समजते. शकिला पठाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पोलीस प्रशासनाकडून म्हैसगाव घटनेबाबत गांभीर्य घेतले गेले नसल्याने गावात आरोपींची दहशत वाढल्याचे समजते. घटना समजताच राहुरी तालुका ग्रामसेवक संघटनेसह पंचायत समिती अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढत पोलीस व महसूल प्रशासनाला निवेदन दिले.
तयार होईल. या ठिकाणी आपण या अ, जाणीवपूर्वक या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि खरोखर पोलीस स्टेशनने याच्या त्यांनी याच्या
आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली. कायद्याचा धाक सर्वांना समान असल्याचे दाखवत आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करावी. गावच्या विकासासाठी कार्यरत असलेले महिला ग्रामसेविकेवर जीवघेणा हल्ला होणे राहुरी परिसराला काळीमा फासणारे असल्याचे मत ग्रामसेवक संघटनेने व्यक्त केले.
राहुरी तालुक्यामध्ये आजचा दिवस हा काळा दिवस म्हणून जाहीर करावा, कारण अ, आज सकाळी अ, म्हैसगावच्या ग्रामपंचायत अधिकारी शकीला शेख मॅडम या आपल्या पठाण मॅडम या आपल्या नियमित काम करीत असताना वसुलीच्या माध्यमातून या ठिकाणी त्या गेलेल्या होत्या आणि म्हैसगाव येथील जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेच्या ठिकाणी वसुलीच्या ठिकाणी गेलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी जे न्यायालयाच्या मार्गाने जे अतिक्रमण पाडलेलं आहे ते अतिक्रमण धारक त्या ठिकाणी आले आणि त्या अतिक्रमण धारकांनी मॅडमवरती भ्याडा असा हल्ला केलेला आहे. ज्या महाराष्ट्राच्या पावनभूमीमध्ये आपण मा महिलेला माते समान मानतो, त्या माते समान मानणाऱ्या आईवरती या ठिकाणी या लोकांनी प्राणघातक असा हल्ला केलेला आहे. त्यामध्ये या भगिनी आहेत, या गंभीर स्वरूपाच्या जखमी झालेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांचे जे त्यांच्या सभोवताली जे लोक होते त्यांचाही प्राणघातक हल्ल्यामध्ये भरपूर असं नुकसान झालेलं आहे. त्यांचं शारीरिक व्याधी त्यांना जडलेल्या आहेत, नाकातोंडामधून रक्त स्राव झालेला आहे. अतिशय निंदनीय गोष्ट आहे की ज्या ज्या भूमीमध्ये आपण चांगलं काम करतोय तर या ठिकाणी अतिशय खेदाची गोष्ट आहे की आपण काम करीत असताना आपल्याला संरक्षण देण्याची जबाबदारी ही पोलीस स्टेशनची आहे आणि पोलीस स्टेशनची जबाबदारी असताना सुद्धा पोलीस स्टेशनची ज्यावेळेस फिर्याद घेतात त्या त्या ठिकाणी आरोपीला ठेवलं जातं. महिला कर्मचारी आहे ती त्या ठिकाणी घाबरते. आम्ही पी I साहेबांना सांगितलं की आरोपींना बाजूला करा, परंतु अद्यापपर्यंत आरोपींना कोणत्याही प्रकारे बाजूला केलेलं नाही. त्याच ठिकाणी त्या महिला कर्मचाऱ्यावरती आरोप नोंदवण्याचं काम चालू आहे, परंतु आमची संघटना सुद्धा त्याचप्रमाणे खंबीर आहे. ग्रामसेवक संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक या ठिकाणी आवाहन करतो की जोपर्यंत आरोपीवरती गुन्हा दाखल होत नाही आणि त्याला अटक होत नाही त्या तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही, अशी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो. सगळे पंचायत समिती अंतर्गत जेवढे वेगवेगळे विभाग असेल संपूर्णपणे या ठिकाणी आम्ही बंद करणार आहोत. अशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही निवेदन माननीय तहसीलदार, माननीय गटविकास अधिकारी, त्याचबरोबर पी I साहेब यांना या ठिकाणी दिलेलं आहे आणि संपूर्ण कामकाज या ठिकाणी राहुरी तालुक्याचं आम्ही बंद करणार आहोत, हीच आमची या ठिकाणी मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद.
म्हैसगावमध्ये हाणामारीचा थरार सलग दोन तास सुरू होता, तरीही पोलीस प्रशासनाने दखल घेतली नाही. राहुरी परिसरामध्ये पोलीस प्रशासनाचा धाक खालावत असल्याचे बोलले जात आहे. शासकीय अधिकाऱ्यांवर भरदिवसा बाजारामध्ये हल्ला केला जात असतानाही पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षित भूमिकेबाबत संताप व्यक्त होत आहे. VISION PLUS NEWSसाठी मिनाज पटेकर, राहुरी.